हाय, तर आपलं जे इंस्टाग्रामवरती पेज आहे त्यावरती मी स्टोरी टाकलेली आहे, पोस्टसुद्धा अपलोड केलेली आहे. जे कोणी ज्वेलरी आर्टिस्ट आहेत त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आपण घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की आधी तुमचं सिलेक्शन केलं जाणार आहे. सिलेक्शनसाठी काय करायचं आहे, जे पण तुम्ही ज्वेलरी बनवलेले आहात ती ज्वेलरी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपवरती शेअर करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली बायोमध्ये वगैरे तुम्हाला आपला व्हॉट्सअप नंबर दिला जाईल. त्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला काय करायचं, सिम्पली जे पण तुम्ही तुमची ज्वेलरी बनवलेले आहात, नथ म्हणा, नथ वगैरे एक्स्ट्रा जे पण हँडमेड ज्वेलरी आहे त्यासाठी जे पण तुम्ही बनवले त्याचे तुम्हाला इमेजेस शेअर करायचे आहेत, फोटो शेअर करायचे आहेत आपल्या व्हॉट्सअपवरती. ठीक आहे. फर्स्ट तर तुम्हाला सांगितलं की मी कसं तुम्हाला याच्यामध्ये सिलेक्शन भेटलं जाणार आहे. अपलोड केल्यानंतर ना तुम्हाला त्या ज्यांची फिनिशिंग छान असेल, आता बरेच जण भरपूर ज्वेलरी आर्टिस्ट आहेत, भरपूर जणांनी क्लासेस केलेले आहेत. डझंट मॅटर तुम्ही क्लास कोणाकडे केला तर आम्हाला त्याचं काही नाही, फक्त तुम्हाला ज्वेलरी बनवता यायला पाहिजे. ओके, तुम्हा तुमची जी ज्वेलरी बनवलायला आहात तुम्ही ते विदाऊट फिल्टर, बरेच जण फिल्टर्स लावतात, मी त्याच्यासाठी आधीच अनाऊन्स करते तुम्हाला विदाऊट फिल्टर लावतात जे पण आहे तुमच्या कॅमेऱ्यामध्ये शूट करून आपल्या व्हॉट्सअपवरती शेअर करा. जरी तुमच्याकडे इमेजेस असतील तरी तुम्ही शेअर करा, दुसऱ्याचे कोणाचे शेअर करू नका. ओके, बरेच जण सांगतात की याचं त्याचं पाठवतात फिनिशिंगसाठी. ज्यांची स्वतःची फिनिशिंग चांगली आहे त्यांनीच याच्यामध्ये पार्टिसिपेट करा, कारण हे टीम वर्क असणार आहे. तुम्हाला कंटिन्यू याच्यात ऑर्डर्स मिळणार आहेत, एक दोन दिवसाचं काम नाही नाही आहे हे, तुम्हाला कंटिन्यू याच्यामध्ये काम भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही जे स्वतः तुम्ही वर्क केलेलं आहे तेच फोटो शेअर करायचे आहेत. अनदर तुम्हाला याच्यामध्ये पेमेंट किती असणार आहे तर वीस ते पंचवीस हजारापर्यंत पेमेंट तुम्हाला याच्यामध्ये असणार आहे. तर आता वीस ते पंचवीस हजार पेमेंट आम्ही सिलेक्ट कसं करतोय, अच्छा मी तुम्हाला डायरेक्टली सांगितलं की वीस ते पंचवीस हजार तुम्हाला मंथली पेमेंट असणार आहे. ओके, हे पेमेंट मी कसं सांगते, डिपेंड. आता आम्ही स्पेसिफिक तुम्हाला ऑर्डर्स दिलेले आहेत, हजार पीस, दोन हजार पीस वगैरे. ओके, ते तुम्ही बनवून तुमचं टार्गेट पूर्ण करून जर पाठवत असाल तर तुम्हाला तेवढी पेमेंट पडते. जर तुम्ही शंभर दोनशे प्रोडक्ट बनवत असाल, तुम्हाला पॉसिबल होत नसेल तर त्यांच्या त्यांना वीस ते पंचवीस हजार पेमेंट पडणार नाही. ओके, आम्ही ऑलरेडी सांगतोय की आम्ही अगदी बल्क ऑर्डर देणार आहोत. ज्यांना बल्क ऑर्डर पॉसिबल आहे त्यांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकता नक्कीच. अनदर म्हणतात ना, मटेरियल तुमचं यूज करायचं आहे तुम्हाला, मटेरियल आम्ही प्रोव्हाइड करायचा विचार केला होता बट ते तसं पॉसिबल होत नाही. त्याचं रिझन असं की जे सिटीमध्ये आहेत, शक्यतो जे सिटीमधले आहेत त्यांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं तरी चालेल. जे विलेजेस वगैरे मध्ये आहेत त्यांनी सुद्धा करू शकता, आमची काही अट नाही. पण आता आम्ही रिसेंटली पाहतोय जे आता माझे स्टुडंटचे ऑर्डर्स जातात, पोस्टाचं जे सॉफ्टवेअर आहे ते अपडेट होते, त्याचा अजून झालेलं आहे काम का नाही आम्हाला माहीत नाही. ओके, मग तुम्ही जेव्हा आम्हाला मटेरियल पाठवत असता तर आठ दिवस आधी, चार दिवस आधी तुम्हाला पाठवावं लागेल. त्यानंतर ते आमच्याकडे पोहोचेल. कधी कधी पंधरा दिवस सुद्धा लागतात. पोस्टाचं पार्सलचं काही गॅरंटी देऊ शकत नाही आपण. जर कुरिअर असेल सिटी टू सिटी तर सिटीला काही प्रॉब्लेम येत नाही, दोन चार दिवसामध्ये तुम्ही पाठवू शकता. ओके, मग त्यामुळे ही पण कन्सेप्ट तुम्ही क्लिअर करा. आपल्याला कंटिन्यू ऑर्डर करायचा आहे, मग त्यामुळे तुम्हाला सिलेक्शनसाठी रजिस्ट्रेशन पण असणार आहे याच्यामध्ये. आता तुम्हाला वीस ते पंचवीस हजार आहे. आता भरपूर जण जण रेडी आहेत. आम्हाला भरपूर जणांचे डीएम्स आलेले आहेत की मी इंटरेस्टेड आहे, माझं नाव सिलेक्ट करा, माझं घ्या, मी करते, कन्फर्म आहे वगैरे, असं भरपूर जणांनी मेसेज टाकलेले आहेत. तर याच्यामधलं आम्ही काही ॲग्रीमेंट वगैरे करून घेत नाही, कारण मध्येच जर तुम्ही सोड सोडलात, जरी तुम्हाला काय तुमचे काहीतरी प्रॉब्लेम्स आले किंवा तुम्हाला पॉसिबल होत नाही किंवा काही पण असू शकतं रिझन, मग त्यावेळेस आम्ही कसं करायचं? तुम्हाला ॲडव्हान्स दिलेलं असतं, इवन त्यानंतर ना आम्ही तुमच्यावर ट्रस्ट ठेवलेलं असतं की हा एक्स वाय झेडला आम्ही इतकं इतकं क्वांटिटी दिलेलं आहे, तर तिकडून आम्हाला इतकी इतकी क्वांटिटी येणार आहे, तर आम्ही ती क्वांटिटी, ती ऑर्डर जी आहे ती दुसऱ्याला देणार नसतो. ओके, तुम्हाला जी ऑर्डर दिलेली आहे ती जर तुम्ही ऑर्डर एक्सेप्ट केला, ती कंप्लीट करायचं सुद्धा तुमची रिस्पॉन्सिबिलिटी असते. आणि इथे बरेच जण अनरिस्पॉन्सिबिलिटी वाटतात मला, मग त्यामुळे ज्यां जे रिस्पॉन्सिबिलिटी आहे, जे खात्रीने आमच्यासोबत टीमवर्क करणार आहेत आणि ज्यांना प्रॉपर जे आम्ही जे टार्गेट देतोय ते पण कंप्लीट करणार, अशांनी नक्कीच रजिस्ट्रेशन करा. तुम्हाला नक्कीच काम आहे. वीस ते पंचवीस हजारपेक्षा सुद्धा तुम्ही जास्त कमवू शकता, डिपेंड तुमच्यामध्ये किती कॅपॅसिटी आहे वगैरे डिपेंड तू करतं. ओके, तर ज्वेलरी बनवायला यायचं म्हणताना तुम्हाला कोणती पण जर ज्वेलरी बनवा येत, आता मी सिम्पली सांगते, कधी कधी कुठल्या ऑर्डर्समध्ये तुम्हाला असे सुद्धा ज्वेलरी बनवून द्यावे लागतील. आता मी सिम्पली सांगते, आता माझ्या समोर जे आहे ते. आता ही जी मोत्याची माळ आहे याचे हजार पीसेस असू शकतात. आता याच्यामध्ये थोडेसे टाइप्स आहेत. ओके, आता मी तुम्हाला हेअर पिन दाखवते. आता हे जे हेअर पिन्स आहेत या हेअर पिनचे सुद्धा तुम्हाला हजार हजार पीसेस असू शकतात. ओके, अनदर आता मी तुम्हाला याच्यामध्ये कन्सेप्ट करते. आता ही बिंदी आहे जे आता लहान मुलींसाठी वगैरे आपण बनवलेले आहेत. ओके, आता ही माझी ऑर्डर आहे. आता तुम्हाला हे फ्लावर वगैरे बघितलं असेल. ओके ओके ठीक आहे, असे सुद्धा तुम्हाला ऑर्डर्स भेटणार आहेत. ठीक आहे, मी तुम्हाला मी सांगत नाही की तुम्हाला फक्त कोणते कोणत्या टाईपचे असतील ते मी तुम्हाला कन्सेप्ट केलं. बरेच आता महत्वाचे जे सांगते, फक्त नथ आणि ज्वेलरी मेकिंगच येते तुम्हाला, बाकीचे कोणते ज्वेलरी येत नाही तर तर तसं नाही चालणार. तर तुम्हाला सगळ्या टाईपची ज्वेलरी येणं गरजेचं आहे. सगळ्या टाईपचे म्हणताना बेसिकली तुम्हाला कुंदन ज्वेलरी जरी नाही आली तरी ओके, आम्ही ऍडजस्ट करू. तुम्हाला जे ठुशी, जे महाराष्ट्रीयन ज्वेलरी आहे, महाराष्ट्रीयन दागिने आहेत, चिंचपेटी ठुशी वगैरे, कोल्हापुरी साज वगैरे, तेही येणं आवश्यक आहे.
जसं की आता नथ अँड ज्वेलरी मेकिंग आहे मोत्याची वगैरे, हे आता जस्ट तुम्हाला मी दाखवलं ते ते तर येणं आवश्यकच आहे. हे खूप सिम्पलीमध्ये आहे. कोल्हापुरी साज, ठुशी वगैरे हे सुद्धा ज्वेलरी येणं महत्वाचं आहे. ओके, हे ह्या सर्व ज्वेलरी तुम्हाला येणं आवश्यक आहे. ज्यांना नथ, ज्वेलरी मेकिंग, ठुशी, महाराष्ट्रीयन ज्वेलरी सर्व काही येत आहे त्यांनी नक्कीच रजिस्ट्रेशन करा. तुमच्यासाठी ही अपॉर्च्युनिटी आहे आणि तुम्हाला ही संधी चालून आलेली आहे, त्या संधीचं सोनं नक्कीच करा. ओके, तुम्हाला काय करायचं आहे जे पण आहे आणि असं नाही वीस ते पंचवीस हजार तुम्हाला आम्ही सांगितलेलं आहे, असं रँडमली तुम्हाला मी सांगितलंय. पेमेंट किती पडतं ते तुमच्या पे ऑर्डरवरती आहे, तुम्ही किती ऑर्डर्स बनवून देता. ओके, तर त्यामध्ये तुम्हाला मंथचं टार्गेट दिलं जाईल किंवा पंधरा डेचं टार्गेट दिलं जाईल. पंधरा डेजमध्ये तुम्ही इतकं इतकं बनवून द्या. ओके, आता तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर पुढे तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड केलं जातं. ओके, हे तर तुमचं क्लिअर झालं, तुम्हाला किती पेमेंट असणार आहे वगैरे. आता तुम्ही म्हणाल की आता कोल्हापुरी साज, ठुशी वगैरे बनवून दिलं तर त्याचे तुम्हाला अमाऊंट वाढत जाईल. ओके, आणि सगळे जे प्रोडक्ट आहेत होलसेल रेटमध्ये तुम्हाला द्यायचे आहेत. ओके, होलसेल रेटमध्ये आम्ही अगदी कसं रिटेलचं कसं राहतं तुम्हाला मी सांगते. आता तुम्ही मला हा एक पेन, हा जो एक नेकलेस आहे, हा एक नेकलेस शंभर रुपयाला देत आहात, फॉर एक्झाम्पल शंभर रुपयाला देत आहात. आता हे जर मी तुमच्याकडून हजार पीसेस घेतले तर तुम्हाला शंभर रुपयाचं थोडं कमी करावं लागेल. ओके, जसं की आपण तुम्ही थोडंसं शॉपमध्ये वगैरे पाहिला तर तुम्हाला याची आयडिया येऊन जाईल आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर ना आम्ही पण तुम्हाला इन्फॉर्म करू त्याबद्दल. Okay, hundred pieces, thousand pieces, two thousand pieces, five thousand pieces, जितकं तुम्हाला पॉसिबल आहे तितकं तुम्ही द्यायचं आहे. ओके, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअर केलेल्या आहेत. आता रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो आपली जो पेज आहे saajshrungar इंस्टाग्रामवरती, इंस्टाग्रामला तुम्हाला डी एम करायचं आहे डायरेक्टली. तुम्ही डी एम केल्यानंतर ना तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअप नंबर दिला जातो. त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला तुमचं नाव, तुमची सिटी आणि तुम्ही जे हाताने ज्वेलरी बनवलेले आहात ती ज्वेलरीचे फोटो शेअर करायचे आहेत. आणि इतकी सुंदर संधी तुम्हाला चालून आलेली आहे. बरेच ज्वेलरी आर्टिस्ट आहेत, ते क्लासेस केलेले आहेत आणि त्यांना काम भेटत नाही, ऑर्डर्स भेटत नाही. त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे की तुम्हाला घर बसल्या काम भेटणार आहे. आणि महत्त्वाचं, आणि ही संधी आपण देत आहोत, मला तर खूप आनंद होत आहे. आज जेव्हा आपण एखाद्या बिझनेसमध्ये आहोत, आपण आपल्यासोबत आपल्या मराठी माणसाला पुढे नेतोय आणि बऱ्याच ज्या हाऊसवाईफ आहेत ज्यांना बाहेर जाऊन जॉब करणं पॉसिबल नाही त्यांच्यासाठी सुद्धा एक सुवर्ण संधी आहे. आणि बरेच जणांना मी पाहिलंय की ऑर्डर झाले, क्लासेस झाले त्यांचे, पण त्यांना ऑर्डर्स येत नाहीत. त्यांच्यासाठी सुद्धा एक सुवर्ण संधी आपण घेऊन आलो आहोत. दारापर्यंत संधी चालून आलेली आहे, तर संधीचं सोनं नक्कीच करा.
आणि आपला सपोर्ट हा नेहमी तुम्हाला असणारच आहे आणि इतके सारे बल्क ऑर्डर्स तुम्हाला भेटणार आहे भेटणार आहेत ना, तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. जितके तुम्ही तुम्हाला एक दोन जरी ऑर्डर असेल, दहा पंधरा ऑर्डर्स असतील, तुमचे किती घेणार, एक दोन पीसेस घेणार, सिंगल सिंगल पीसेस घेणार, एक नथ दोन नथ वगैरे. पण आम्ही तुमच्याकडून डायरेक्ट बल्क ऑर्डर्स घेत आहोत. हजार हजार दोन दोन हजार पीसेस तुम्हाला आम्हाला द्यायचे आहेत. मग विचार करा तुमचे ऑर्डर्स कुठून जात आहे, कितीपर्यंत जात आहे आणि तुम्ही महिन्याला किती कमवू शकता. तुम्ही याचं लिमिट सुद्धा नाही, तुमच्या तुम्ही लिमिटचा विचार सुद्धा करू शकत नाही. मग त्यामुळे असं काही नाही. महत्वाचं की आणखीन एक मी पॉइंट याच्यामध्ये क्लिअर करते, जे स्टुडंट आपल्याकडे क्लासेस केले त्यांनाच आम्ही ही संधी देणार आहोत असं नाही आहे. बरेच जणांची जणांनी मला मेसेज पण केलेले आहेत, मॅम तुम्ही क्लासेस घेता मग तुमच्या स्टुडंटला रेफर करता किंवा तुमच्या स्टुडंटला घेणार आहात, असं नाही. आम्ही याच्यामध्ये अगदी जेन्युइन आमचा रिव्ह्यू देणार आहोत ज्यांचे खरंच ज्वेलरीची फिनिशिंग चांगली आहे. आता बरेच जण जे क्लासेस केलेले आहेत आपल्याकडे असू दे, दुसऱ्यांकडे केलेले असू दे, जे कंटिन्यू याच्यामध्ये प्रॅक्टिस करतात त्यांच्या ज्वेलरीला खरंच फिनिशिंग असते. आणि जे फक्त क्लासेस करतात आणि मध्ये गॅप करतात त्यांच्या ज्वेलरीला फिनिशिंग नसते. जे कंटिन्यू याच्यामध्ये खरंच हार्डवर्क करायला रेडी आहेत आणि त्यांना खरंच काहीतरी करून दाखवायचं आहे, असे काही व्यक्ती आहेत, असे काही लेडीज आहेत, हाऊसवाईफ वगैरे किंवा ऑफिस वर्कर मुली वगैरे. बरेच जणांना काय राहतं की पार्ट टाइम जॉब वगैरे करायचं असतं, तुम्ही असं सुद्धा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. डिपेंड तुम्हाला, तुम्ही कोणीही असू शकता, हाऊसवाईफ किंवा कॉलेज गर्ल, ऑफिस वर्कर वगैरे कोणी, डझंट मॅटर. तुम्हाला फक्त आमच्या ऑर्डर तुम्हाला कंप्लीट करायचे आहे आणि ऑर्डर आपल्या ॲड्रेसवरती शे तुम्हाला कुरिअर करायचा आहे. ओके. आणि बरं तुम्हाला काही कन्फ्युजन असेल, तुम्हाला समजलं नसेल तर आम्ही तुम्हाला नेहमी गायडन्स करायला रेडी आहोत. फक्त इतकंच की तुम्हाला जे पण आम्ही तुमचा ग्रुप करणार आहोत, ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्यांच्यासाठी बोलते मी आता. जे रजिस्ट्रेशन करणार आहेत ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर ना तुम्हा तुमचा ग्रुप केला जाईल आणि ग्रुप केल्यानंतर ना सुरुवातीला तर कसं तुम्हाला फक्त तुमचे सॅम्पल्स घेतले जातील स्टार्टिंगला. जे रजिस्ट्रेशन करणार आहे त्यांच्याबद्दल बोलते मी आता. रजिस्ट्रेशन केल्यानंतर ना तुम्ही जे सेट तुम्हाला परफेक्ट येतं फिनिशिंगमध्ये तुम्ही बनवू शकता, त्याचे तुम्ही सिंगल सिंगल सॅम्पल जरी पाठवले तर तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला सॅम्पल सेंड करायचं, सॅम्पल सेंड केल्यानंतर ना तुम्हाला डायरेक्टली बल्क ऑर्डर भेटणार आहे. इथपर्यंत प्रोसेस क्लिअर आहे. तुम्ही एकदा फिनिश फक्त असं थोडंसं फोटोजमध्ये वगैरे, आणि इवन हे पण आहे आम्ही सॅम्पल घेण्याचं कारण की तुम्हाला कुरिअरचं वगैरे काय प्रॉब्लेम्स येते का ते पण आपण तिथं चेक करणार आहोत. ओके, एक एकदाच ही प्रोसेस आहे सॅम्पलसाठी. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला आम्हाला डायरेक्ट बल्क ऑर्डर द्यायचे आहेत. आणि जर कोणाला मटेरियल कुठं मिळेल तुम्ही जे पण सांगता तर असं काही कन्फ्युजन असेल तर मटेरियल आपापल्या सिटीमध्ये अवेलेबल होतं. जरी तुमच्या सिटीमध्ये अवेलेबल झालं नाही तर आपलं इन्स्टाला पेज आहे एम डी एस रॉक्स म्हणून, त्या पेजवरती तुम्ही जाऊन तुम्हाला जे पाहिजे ती ज्वेलरी तुम्ही ज्वेलरीचं मटेरियल जे पण आम्ही तुम्हाला दिलेलं आहे ते ज्वेलरी मटेरियल तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. आता saajshrungarचं आपलं पेज आहे, त्या पेजवरती तुम्हाला नेहमी अपडेट मिळतील. इवन तुमचा ग्रुप पण केला जाईल, त्या ग्रुपमध्ये पण तुम्हाला अपडेट मिळणार आहेत. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही समजलं नाही की आमचं सिलेक्शन, तुमचं सिलेक्शन तर होणार आहे कन्फर्म, ओके, तुमचं सिलेक्शनसाठी आपण रजिस्ट्रेशन वगैरे ठेवलेलं आहे, तर त्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करून हे करू शकता. तुम्हाला फोटोज वगैरे शेअर करायचे. ओके, या व्यतिरिक्त तुम्हाला कसं या ह्या संधीमध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करायचं आहे, ह्या ऑपॉर्च्युनिटीचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. जर तुम्हाला समजलं नसेल तर मी खाली एक नंबर देते माझा, माझ्या टीमला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि ते तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये गायडन्स करेल. ओके, आणि ही जी संधी आहे त्या संधीचं नक्कीच तुम्ही सोनं करा. आणि मला अपेक्षा आहे की बरेच जण या व्हिडिओची वाट पाहत होते आणि खरंच तर खूप लेट झालाय. आणि महत्त्वाचं म्हणजे ही हा जो डिटेल व्हिडिओ आहे तो सुरुवातीलाच आला पाहिजे, यायला पाहिजे होता. पण ॲक्च्युली कसं झालं, मी एक दोन जे व्हिडिओ अपलोड केले त्या भन्नाट असा प्रतिसाद आला आणि मी कन्फ्यूज झाले की आपलं सिलेक्शन करणं सिलेक्शन करणं मुलींना खूप अवघड आहे, इतके जण वेटिंगला आहेत, इतके जणाला गरज आहे. मग त्यामुळं त्यानंतर ना फेस्टिवल सीझन पण स्टार्ट झाला, रक्षाबंधन वगैरे. मग माझा जस्ट क्लास झाल्यानंतर ना मी ऑफ घेतला होता आपल्या कोर्सेस म्हणून, ऑफिसला नव्हते मी. त्यानंतर ना मग मी हा डिटेल व्हिडिओ मी काल डिक्लेअर केला होता की मी तुम्हाला उद्या व्हिडिओ डिटेल भेटणार आहे यावरती. आणि आता जस्ट तुम्हाला सांगते, रात्रीचे दहा वाजलेत, मी हा व्हिडिओ माझा जी एक कमिटमेंट असते ना की मी आज व्हिडिओ टाकणार आहे, तर डिटेल व्हिडिओ मी टाकलेला आहे. आता माझी प्रोसेस स्टॉप झालेली आहे. ओके, इथं तुम्हाला फक्त तुमचे जे फोटोज आहे ज्वेलरी बनवलेले ते आपल्या व्हॉट्सअपवरती शेअर करायचे आहेत. शेअर केल्यानंतर ना तुमची ज्वेलरीचं फिनिशिंग बघून तुमचं सिलेक्शन केलं जातं. इतकं सिम्पल आहे, याच्यामध्ये काहीच नाही. तुम्हाला नथ अँड ज्वेलरी मेकिंग बनवायला यायला पाहिजे. तुम्हाला महाराष्ट्रीयन जे ज्वेलरी आहेत, ठुशी, चिंचपेटी, वज्र टीका वगैरे ते पण तुम्हाला बनवला बनवता येणं गरजेचं आहे. सगळ्या टाईपची ज्वेलरी येणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये आपण एक ड्रॉप करते, तुम्हाला कुंदन ज्वेलरी आली नसेल तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. Okay, kundan jewellery, A D stone jewellery किंवा फॅब्रिक ज्वेलरी ह्या ज्वेलरी तुम्हाला आले नाहीत तरी चालतील. तुम्हाला दोन प्रकारची ज्वेलरी येणं आवश्यक आहे, जी आहेत नथ अँड ज्वेलरी मेकिंग आणि त्यासोबत महाराष्ट्रीयन ज्वेलरी मेकिंग. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन मिळाले असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.